श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग एक आणि भाग दोन. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, गीतेत आले आहे की भगवान श्रीकृष्ण सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी तर आहेतच, पण मनुष्यामध्ये अतिस्पष्टतेने आहेत. ते प्रकाशत्व म्हणून असणारी अशी प्रकाशवान, जिला आपण जाणतेपणे जाणवणारी, जाणपणे जाणवणारी जाणीव म्हणतो, तिला श्रीकृष्णांनी अनेक विभूतीपैकी आपली ही पण एक विभूती मानली आहे. एखाद्या प्राण्याला मी आहे अशी जी जाण आहे ती वस्तुतः मीच आहे असे भगवान कृष्ण म्हणतात. एखाद्या सुवर्णाच्या ढिगाऱ्यातून एखादा सुवर्णाचा कण बाजूला केला तरी तो कण वस्तुतः सोन्याच्या ढिगाऱ्याच्याच जातीचा असतो. आपण जरी एखाद्या कणाप्रमाणे क्षुद्र वाटत असलो तरी तो कण त्या ढिगाऱ्यातील सोन्यासारखाच आहे हे ज्याने जाणले तो एका अर्थाने अवघाच्या अवघा सोन्याच्या कणांचा ढिगाराच असतो, त्याला तो ढिगारा व्हावे लागत नाही. श्री भगवान कृष्ण यांच्या म्हणण्याचा आशय असा की माझी विभूती म्हणजे जर माझे असणेपण आहे तर तेच असणेपण तितक्याच तीव्रतेने माझीच विभूती म्हणून सर्व प्राणीमात्रात पण आहे हे ज्याने जाणले तो अवघाची मीच असतो. मला शोधण्याचा हा पण एक मार्ग आहे. लोक माझा शोध आपापल्या बुद्धींनी लावता लावता पार थकून गेले, शेवटी हरले आणि हरून गप्प बसले, कारण त्यांच्या हे लक्षात आले नाही की ज्या बुद्धीच्या मदतीने ते माझा शोध लावण्याचा प्रयत्न करत आहेत त्या बुद्धीला प्रकाश देणारा तर मीच आहे. मी म्हणून त्यांच्या बुद्धीचाही आधीच आहे.
ज्या बुद्धीला कार्यान्वित होण्याकरता जर तिच्या अगोदरपणाने असणाऱ्याची मदत घ्यावी लागणार असेल तर बुद्धी त्या अगोदरपणाने असणाऱ्याचा शोध कसा लावणार? इथे ते एक दृष्टांत देतात. ज्याच्याकडून कर्ज घेतले ते जेव्हा आपण ज्याच्याकडून कर्ज घेतो त्याला वापस देतो तेव्हा त्याला आपण कर्ज म्हणणे हा शुद्ध वेडेपणा आहे. तात्पर्य, आपली आठवण म्हणजे आठवा कृष्ण किंवा अष्टभुजा काली म्हटले तरी चालेल. जो म्हणतो मी ज्ञानी तो एखाद्या कच्च्या कैरीसारखा आहे, आंबट तुरट, पण आंबा झाला की तो आंबा कधीच म्हणत नाही की मी ज्ञानी. तो आंबा आपल्याच असणेपणाचा रसास्वाद घेऊन नित्य तृप्त असतो. पण आंबा होण्याकरता काहीच करू नका, फक्त बघा. कर्तेपणा मध्ये आणू नका, काहीच करू नका. ऐकले ते जाणा आणि जाणले ते सोडून द्या. साधे लक्षात ठेवा, तुमचे जे अगोदरपणापासून असलेले असणेपण आहे ते अवांछितरित्या आहे. ही जी तुझ्यावर कृपा झाली आहे ती तुझ्याकरता आहे की ज्याने कृपा केली त्याच्या स्वतःकरता आहे, हे तू शोध. तूच जर नसशील तर कोण दाता, कोण दान मिळवलेला? कोणत्याही साधनांनी असणेपणा प्राप्त करता येत नाही. ते अवांछित तर आहेच, पण नित्य प्राप्त पण आहे. कोणतेच साधन काहीही कामाचे नाही. साधनांनी निजानंद मिळविता येत नाही. जमिनीत किंवा खाणीत अनेक प्रकारची रत्ने, हिरे वगैरे असतात. त्यापैकी दगडी कोळशांच्या जातीचा एक दगड असतो. त्या दगडाला आपण हिरा असे म्हणतो. या दगडाला आपण दगड आहोत की हिरा आहोत हेच मुळात माहीत नाही. पण रसिक व्यापारी, मोठमोठे कारखानदार यांना त्याचे महत्त्व फार असते. हिरा मिळाला की त्यांना आनंद होतो आणि मिळता मिळता न मिळाला तर त्यांना राग आणि दुःख पण होते. पण एखाद्याला असे वाटत असेल की जगात मी नाही तर जग माझ्यात आहे, तर त्यामुळे तो या सर्व बाबतीत उदासीन असतो, सर्व मिळूनही न मिळाल्यासारखा असतो, अलिप्त असतो, निसंग असतो. त्याला अनुकूल प्रतिकूल असे काहीही नसते.
पण ज्याला वाटते की आपण जगात आहोत त्याच्या ठिकाणी मात्र नैसर्गिकरित्या असलेल्या दगड सदृश्य हिऱ्याविषयी प्रिय अप्रिय भाव मात्र असू शकतात. पण दगडाला दगड मानणे किंवा हिऱ्याला हिऱ्या समजणे हे आपल्या मूळच्या असणेपणामुळेच शक्य आहे. कारण पाहणारा आहे, मग कुणीही असो, तुम्ही नाही तर दुसरा कुणी असो, त्या पाहणाऱ्यालाच तो दिसणार. पाहणाराच जर नसला तर किंवा त्यांनी तिकडे पाहिलेच नाही तर. म्हणून आपण सर्व चर अचर यांना सत्ता देतो, म्हणजे ते आहेत असे आपण म्हणतो तेव्हाच ते असतात. काही लोक म्हणतात सोने आणि माती ज्ञानी माणसासाठी एकच असतात, पण सूक्ष्मपणे तेथे सुद्धा भेदात्मक प्रतीती ही आहेच आहे. सोन्याला सोने म्हणण्याची आणि मातीला माती म्हणण्याची अशी ती भेदात्मक प्रतीती. इथे जे जसं आहे तसं पाहण्याची मात्र वाटच लागली म्हणायची. कुणाही पुरुषाला आकर्षक वाटणारी कमनीय स्त्री अस्थिमज्जा मांस अशीच असते. कुणाही स्त्रीला आकर्षक राजबिंडा तरुण हा पण अस्थिमज्जा मांस यांचाच चालता बोलता ढिगारा आहे. हे स्त्री पुरुषांचे आतील वास्तव हे विसरल्या जाते आणि कमनीय राजबिंडा रुबाबदार असे रूप मनात रुजवल्या जाते. म्हणून समोर असलेला पुरुष किंवा स्त्री वास्तविकतेने पाहिल्या जात नाही, तर जसे हवे तशा प्रकारे ती पाहिल्या जाते किंवा तो पाहिल्या जाते. दोघांनी केलेल्या एकमेकांच्या प्रतिमा एकमेकांना पाहतात. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, शरीर शरीराच्या ठिकाणी देहधर्माने जन्म, वाढ, जरा, मृत्यू या धर्मानेच वागणार. त्यामुळे मी शरीर आहे किंवा माझे शरीर नाही हे म्हणणेही चुकीचे आहे, असा तुमच्या स्वतःच्या स्वरूपाचा निश्चय झाला पाहिजे. याचा फार फार असा काही फायदा बिदा काही नाही, हे पूर्णतः लक्षात ठेवा. याचा फायदा काहीच नसतो. पण दोन अधिक दोन तीन होतात याचा आपल्याला काही आनंद वाटत नाही, पण दोन अन दोन चार होतात याचा मात्र सूक्ष्म आनंद होतो. आत्मरूप ज्याला कळले त्याला काय फायदा, त्याला काय तोटा.
तुम्ही सध्या शांत निवांत मस्त भिंतीला टेकून बसलेले आहात. डोके आणि पाठ भिंतीचा स्पर्श अनुभवत आहेत. तुम्ही शांत दक्ष आहात. हेच आपले खरे रूप आहे. इथलेच, याच क्षणाचे, याच ठिकाणाचे, याच वर्तमान क्षणाचे. अशा प्रकारे या क्षणी स्वतःला देह रूप न मानता तेच आता देवरूप माना. मग कुणालाही काहीही विचारण्याची गरज तुम्हाला पडणार नाही.